आज आपल्याला एक भाषिक खेळ पाहायचा आहे. त्या खेळाचं नाव आहे शब्द शोधणे. काय नाव आहे? शब्द शोधणे.
शब्द शोधणे.
पण कसले शब्द शोधायचे तर आपल्याला समानार्थी शब्द. कसले शब्द शोधायचे? समानार्थी शब्द. समानार्थी शब्द म्हणजे काय रे? समानार्थी म्हणजे समान अर्थाचे, सारख्या अर्थाचे. समान म्हणजे काय? सारख्या, सारख्या अर्थाचे शब्द आपल्याला शोधायचे. मग कुठून शोधायचे? तर तुम्हाला एक फळ्यावर मी गोल दिलाय, दिलाय ना? त्या गोलमधून तुम्हाला समानार्थी शब्द शोधायचा आहे. पण त्या गोलमध्ये पूर्ण शब्द लिहिलाय का मी? नाही, फक्त एक एक अक्षर लिहिलेले आहे गोलमध्ये.
नाही.
आणि या ठिकाणी शब्द दिलेत आणि त्या शब्दाच्या समोर एक रेष ओढली, म्हणजे हा जो शब्द आहे ह्या शब्दाचा समानार्थी शब्दामधला पहिला अक्षर मी इथं लिहिलेलं आहे समोर गुलाबी अक्षरामध्ये लिहिलंय का? समजलं का? इथं बघा, तुम्हाला इथे एक शब्द दिलाय मी पूर्ण पहिला, प्रत्येक ह्याला एक पूर्ण शब्द लिहिलेला आहे.
मी सांगू?
त्या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे त्याच्यातलं पहिलं अक्षर मी या ठिकाणी लिहिलेलं आहे.
मी सांगू?
थांब थांब, पहिलं अक्षर मी या ठिकाणी लिहिले. मग हे पहिलं अक्षर आणि दुसरं शेवटचं जे अक्षर आहे ह्या गोलमध्ये आपल्याला ते शोधायचे. समानार्थीचा अर्थ कळाला का तुम्हाला?
हो.
समानार्थी म्हणजे सारख्या अर्थाचे शब्द शोधणे.
मी सांगू?
आता बघा, थांब ग.
मी सांगू?
आता मी तुम्हाला एक शब्द सांगतो, लांब शब्द आहे समजा, लांब. लांबला दुसरा समानार्थी शब्द काय रे? दूर.
दूर.
बरोबर आहे. लांब आणि दूर हे समानार्थाचे शब्द आहेत. तसं आता सावकाश हा शब्द लिहिलाय, सावकाश.
मी सांगू?
तर सावकाशच्या पुढे का कोणता अक्षर लिहिलंय मी?
ह.
ह. ह पासून सुरू होणारा एक सावकाशचा समानार्थी शब्द ह्या आपल्याला गोलमध्ये शोधायचा आहे. शोधा. हा हा, छान.
हळू.
बघा, सावकाशचा हा समानार्थी शब्द कोणता रे? हळू. मग या ठिकाणी मी ह लिहिलेलं आहे. मग बाकीचं राहिलेलं कुठे शोधायचं आहे? गोलमध्ये. मग कुठे रे? ळू आहे का? मग इथं काय लिहायचं आपल्याला?
हळू.
हळू. बघा, हळू आपण म्हणतो की नाही, सावकाश चाल किंवा सावकाश लिहा, हळू लिहा, हळू चाला. म्हणजे सावकाशचा समानार्थी शब्द कोणता आहे? हळू.
हळू.
कळालं? आता हा प्रीती, पर. परचा समानार्थी शब्द जो आहे त्याचं पहिलं अक्षर पंक आहे आणि त्याच्यामधला दुसरा आपल्याला शोधायचे त्याचं.
पतंग.
नाही, एक एकच अक्षर आहे प्रत्येकामध्ये. इथे एक लिहिले, त्या गोलमधलं एक शोधायचे. पर. परचा पहिला समानार्थी शब्दाचं पहिलं अक्षर आहे पंक आणि त्याच्या पुढचं अक्षर आपल्याला गोलमध्ये शोधायचे. शोधा. पर. पर म्हणजे काय? हा, पर म्हणजे इथं दिले ना, पहिलं अक्षर दिले, फक्त आपल्याला एक अक्षर इथलं शोधायचे गोलमधलं. पटकन सांगा.
बंदी.
हे काय आहे सांग बरे. पहिलं अक्षर काय येते?
मॅडम, मी सांगू का?
हा,
पंट्या.
नाही, पतंग म्हणजे दोन अक्षर येतात ना, आपल्याला फक्त एकच शोधायचे यातलं. एक तुम्ही लिहून दिलंय आणि राहिलेलं पुढचं अक्षर तिथं गोलमध्ये शोधायचे. सांगा मग.
मॅडम, पंडे.
नाही, काय पण नाही.
पंख.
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 पर म्हणजे पंख. पक्ष्यांचे जे पंख असतात त्या पंखाला समानार्थी शब्द कोणता आहे रे?
पंख.
पंख. कोणता आहे?
पंख.
पंख. पतंग दोन अक्षरी शब्द होतो ना, तीन अक्षरी शब्द होतो तो.
पंख.
हा, परंतु. परंतु शब्दाचे जे समानार्थी शब्द आहे त्याचं पहिलं अक्षर प आहे आणि दुसरं आपल्याला गोलमध्ये शोधायचे. शोधा पटकन. पहिला अक्षर प आहे परंतु मध्ये, परंतु या समानार्थी शब्दाचं, आणि दुसरं शोधायचं त्याच्यामध्ये. पटकन हुडकायचं, लवकर लवकर विचार करा. सोपे सोपे शब्द आहेत हे.
पट्टा. पळू.
नाही, पण, परंतु, पण, परंतु, पण.
पण. पण.
पण शब्द आहे, दोन वाक्यांना जोडणारा हा शब्द आहे परंतु आणि पण. परंतु म्हणजे पण. नंतर आहे नंतर. नंतर या शब्द समानार्थी शब्दाचा सुरुवातीचा अक्षर म आहे आणि हा मग, मग म्हणतो की नाही आपण मग, परंतु नंतर, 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 मी नंतर आणते किंवा मी मग येते, मी नंतर येते म्हणतो का?
मग. ग. ग. मग.
हा बघा, सगळे, सगळे मध्ये सगळे या समानार्थी शब्दाचा हा रे, सा रे, समजलं?
सारे. रे.
पूर्वी, पूर्वी, त्या पूर्वीच्या समानार्थी शब्दाचं पहिलं अक्षर आहे आ. आच्या नंतरचं अक्षर आपल्या ह्या गोलमध्ये शोधायचे. शोधा. पूर्वी.
अन.
हम्म?
अन. आरे.
पूर्वी, पूर्वी. आ, आ दिले नाही का पहिलं अक्षर?
आम.
आ दिले, त्याच्या फक्त एकच अक्षर शोधायचे आपल्याला पुढं.
आम. आम.
पूर्वी, पूर्वी म्हणजे अगोदर. मग अगोदरला कोणता समानार्थी शब्द आहे? आधी.
आधी.
आहे की नाही?
हा.
आधी.
आधी.
सोपं आहे पण तुमच्या लक्षात येईना गेले. आधी म्हणतो की नाही? समजलं? कर, करला, कर या समानार्थी शब्दाला हा, हात.
मी सांगू का? मी.
बघा, हात.
त.
करचा समानार्थी शब्द कोणता रे?
हात.
हात. समजलं? हा, नंतर बघा पुष्कळ. पुष्कळ या शब्दाचा समानार्थी शब्दातला पहिला अक्षर आहे ज्या आणि इथलं पुढचं अक्षर शोधायचं.
चालू. जारे.
ज्या, जा, जा.
जार.
पुष्कळ.
जारे पुष्कळ.
माझ्याकडे पुष्कळ पेन आहेत.
जारे जा जास्त.
हा, त जास्त. पुष्कळ म्हणजे काय रे? जास्त.
जास्त.
आत. आत या समान.
मग मग.
हा.
मधी मधी मधी. नाही. मी सांगू? मध्ये मध्ये मध्ये.
हा, मधी, मध्ये, दे, आत मध्ये.
मी सांगू?
आत ये, मध्ये ये.
मी ते सांगू?
हा.
छोटा.
अथवा, अथवा राहिले की अथवा, अथवा शब्द.
किंवा.
हा, अथवा किंवा.
किंवा. आणि दुसरा छोटा.
हा, लहान.
छोटा.
छोटा.
मी सांगू थोडा.
हा, कमी.
थोडा.
थोडा.
थोडे थोडे थोडे.
हा, थोडे. हा, अंधार. झालेत शब्द आपले हे. अंधार. अंधार या शब्दाच्या समानार्थी शब्दातला पहिला अक्षर आहे त आणि त्याच्या पुढचा आपल्याला शोधायचंय अंधार.
तम.
आता बघा, राहिलेले अक्षर आहेत गुलाबी अक्षर मी अधोरेखित केलेले ते झालेले आहेत आपले. राहिलेले पाहिजे.
तम.
नाही नाही, अंधार, तम.
तम तम तम.
मग कुठं होतं रे आता? हा, तम. अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता रे? तम. हा, ढग.
घरे घरे.
ए, ढग. ढग या शब्दाचा समानार्थी शब्द आहे घन. घन, घन म्हणजे ढग. हा, आता शेवटी राहिलाय आकाश.
भ न.
आकाश.
न. भ.
नभ. आकाशला समानार्थी शब्द कोणता आहे? नभ. हा, समजला का खेळ तुम्हाला? काय नाव होतं? समानार्थी शब्द शोधणे. कुठून शोधायचे होते? या गोलमधून. या या खेळातून आपल्याला काय शिकायला मिळालं? समानार्थी शब्दांचे आपल्याला शब्द माहीत झाले, बरोबर आहे? सगळेच तुम्हाला येत होते का? नाही. तर बघा, परत एकदा माझ्या मागे म्हणा. सावकाश हळू.
सावकाश हळू.
पर पंख.
पर पंख.
परंतु पण.
परंतु पण.
नंतर मग.
नंतर मग.
सगळे सारे.
सगळे सारे.
पूर्वी आधी.
पूर्वी आधी.
कर हात.
कर हात.
पुष्कळ जास्त.
पुष्कळ जास्त.
आत मध्ये.
आत मध्ये.
अथवा किंवा.
अथवा किंवा.
लहान छोटा.
लहान छोटा.
कमी थोडे.
कमी थोडे.
अंधार तम.
अंधार तम.
ढग घन.
ढग घन.
आकाश नभ.
आकाश नभ.